सीनियर सिटीजन फाउंडेशन वसई यांचा वार्षिक स्नेह मेळावा संपन्न झाला. दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विरंगुळा केंद्र गिरीज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सीनियर सिटीजन फाउंडेशन वसई यांचा वार्षिक स्नेह मेळावा संपन्न झाला. सदर स्नेह मेळाव्यासाठी अध्यक्ष म्हणून डॉक्टर सिसिलिया करवालो, ज्येष्ठ साहित्यिक, कवयित्री आणि संत गोन्सालो गार्सिया कॉलेजच्या माजी प्राचार्या, तसेच सदर कार्यक्रमासाठी मान्यवर म्हणून श्री बेनॉल डायस, बसीन कॅथोलिक बँकेचे चेअरमन हे देखील उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये आपल्या वयाच्या छत्तीसव्या वर्षी वसईत ज्यांनी पहिली ज्येष्ठ नागरिक संघ स्थापना केली आणि आज वसईतील एकूण तेवीस सिनियर सिटीजन संघाच्या फेडरेशनचे प्रमुख आहेत, असे माननीय श्री पुरुषोत्तम पवार आणि सौ कल्पना पुरुषोत्तम पवार, तसेच महामहिम राष्ट्रपती पुरस्कार गोल्डन अवॉर्ड विजेत्या श्रीमती सुजाता तुस्कानो हे सत्कार मूर्ती म्हणून विशेष आमंत्रित पाहुणे उपस्थित होते. तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री ॲलेक्स डाबरे व इतर सन्माननीय पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सूर्यकांत जोशी यांनी अगदी शिस्तबद्ध पद्धतीने आणि शाब्दिक रचनेने केले. सदर कार्यक्रमाला अनेक ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासद व पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते. प्रास्ताविक भाषणातून डाबरे यांनी विरंगुळा केंद्राची गरज का भासते, कारण येथे येणारा प्रत्येक ज्येष्ठ नागरिक आनंदी राहत असतो. अनेकांच्या परिश्रमातून ही विरंगुळा वास्तू उभी राहिली आहे. आज सर्वसामान्यांची ही व्यथा झाली आहे की मोठमोठे बंगले, मोठमोठे फ्लॅट असून देखील घरामध्ये फक्त एक म्हातारा आणि दुसरी म्हातारी, कारण मुलं, सुना, नातवंडे परदेशी जाऊन राहत आहेत. ही आजच्या युगातील मोठी व्यथा झालेली आहे. अशा वेळी कुणीतरी कुणाचा सांभाळ करण्यासाठी, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होण्यासाठी, एकमेकांच्या अडीअडचणी ऐकण्यासाठी, कोणी आजारी असेल, औषधं द्यायची असतील तर सांगण्यासाठी कोणच उरलं नाही. आता आपल्यालाच आपली काळजी घ्यायची आहे. आयुष्यभर कमावलेली शिदोरी तुम्ही मुलांच्या स्वाधीन करू नका. जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत तुमच्याचकडे राहू द्या, नंतर ते सर्व मुलाबाळांचेच आहे, असे सांगून श्री डाबरे यांनी आपले प्रास्ताविक पूर्ण केले. त्यानंतर स्वागतगीत सादर करून आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले.
आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती श्री पुरुषोत्तम पवार यांचा परिचय करून देताना जोशी यांनी सांगितले की समाजसेवेचे व्रत घेतलेले व्यक्तिमत्व, ज्येष्ठ नागरिकांसाठी मोलाचे कार्य अविरतपणे करत असलेले, कोणीतरी व्यक्ती विकलांगतेत राहू नये या उदात्त विचाराने श्री पुरुषोत्तम पवार यांनी वेगवेगळी उपकरणे उपलब्ध करून दिलेली आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने वॉकर, व्हीलचेअर, हॉस्पिटल बेड, सक्षम मशीन, ऑक्सिजन मशीन अशी अनेक वैद्यकीय उपकरणे आजारी माणसं विकत घेऊ शकत नाही अशांना मोफत दिली जातात आणि यापुढेही हे कार्य अविरतपणे चालू राहणार आहे. या कार्यात त्यांना मोलाची साथ मिळते ती त्यांच्या सौभाग्यवती कल्पना पवार यांची. अशा सत्कार मूर्तीसाठी सन्मानपत्राचे वाचन करण्यात आले व त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर सौ कल्पना पवार देखील उपस्थित होत्या. त्यानंतर द्वितीय सत्कार मूर्ती श्रीमती सुजाता तुस्कानो, परिचारिका, गेले सदतीस वर्ष अविरत यशस्वीपणे नर्स म्हणून कार्य केलेली आहे. त्यांनी खेडोपाडी जाऊन जनतेची सेवा केलेली आहे. कोविड काळात लोक घरातून निघण्यास घाबरत होते, परंतु त्यांनी न घाबरता खेडोपाडी जाऊन सेवा केली. ह्यांच्या कार्याची दखल राष्ट्रपती कार्यालयाने घेतली आणि त्यांना परिचारिका म्हणून संपूर्ण भारतातील उच्च पुरस्कार म्हणून ओळख असलेली राष्ट्रपती गोल्डन पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याबद्दल त्यांना सदर कार्यक्रमात सन्मानित करण्यात आले. त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. श्रीमती सुजाता तुस्कानो यांनी आपल्या सत्काराला उत्तर देताना आपल्या जीवनातील कठीण प्रसंग सांगितले. ऐन तारुण्यात यजमानांचे निधन झाले. दुर्धर अशा कॅन्सर आजाराशी झुंज दिली. त्यातून पुढे जात न डगमगता आपले कार्य त्यांनी पुढे चालू ठेवले. आज देखील त्याच ऊर्जेने व त्याच हिमतीने समाजाची काहीतरी आपण देणे आहोत या विचाराने समाजसेवा करत आहेत. त्यांनी देहदान करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे.
जीवनातील प्रत्येक क्षणात आनंद शोधा. कठीण काळ येत असतो आणि जातही असतो. जीवनात भरपूर अडचणी येतील, परंतु कधीही हतबल होऊ नका. नव्या जोमाने त्यावर मात करायला शिका. माझ्या आयुष्यात देखील मोठमोठे डोंगर आले, परंतु मी डगमगले नाही. तुम्हीही डगमगू नका. तुम्ही म्हातारे नाहीत तर श्रेष्ठ आहात. तुमच्या कुटुंबाला आजही तुमची फार गरज आहे. तुम्ही समुद्रात डौलाने चाललेल्या जहाजाप्रमाणे आहात. तुम्ही त्या जहाजाचे शेड आहात. तुमचा अनुभव, तुमचे मार्गदर्शन समाजातील नवीन पिढीला फारच मोलाचे आहे. माझा श्री पुरुषोत्तम पवार यांच्याशी फार जवळचा संबंध आहे. त्यांचे कार्य पाहून मला देखील सामाजिक काम करण्याची अजून ऊर्जा मिळत असते. त्यांचे काम खरोखरच वाखाणण्याजोगे आहे, असे सांगून त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर सौ कल्पना पवार यांची ओटी भरून साडी चोळी देऊन मान सन्मान करून सत्कार करण्यात आला. श्री पुरुषोत्तम पवार यांनी सत्कार मूर्ती म्हणून उत्तर देताना सांगितले की, मी ज्येष्ठ नागरिकांकडे कसा ओढला गेलो याला कारण म्हणजे माझे वडील. कारण माझ्या वडिलांची इच्छा होती की त्यांचा देह हा समाजाच्या कामी यावा. त्यासाठी देहदान करण्याची त्यांची खूप इच्छा होती. परंतु ज्यावेळी माझ्या वडिलांचे निधन झाले त्यावेळी परिस्थिती काही वेगळी होती. देहदानाविषयी जागरूकता नव्हती. कुठे जावे, काय करावे ह्याचा अभाव असल्यामुळे वडिलांची ती इच्छा मी पूर्ण करू शकलो नाही. या घटनेतून मी धडा घेतला. मी मदत मिळवण्यासाठी आणि जनजागृती करण्याकरता समाजातील अवयवदानाचे व देहदानाचे बीज सर्वसामान्यांच्या मनामनामध्ये जोपर्यंत रुजत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही असा मी निश्चय केला. त्या क्षणापासून मी ठरवले की अवयवदान, देहदान ही चळवळ सुरू केली पाहिजे आणि आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आपली चळवळ चालू आहे. आज आमच्या सेवाभावी संस्थेमार्फत आजारी व्यक्तींसाठी लागणारी उपकरणे दिली जातात. हे सर्व काम होत असताना ज्येष्ठ नागरिक हेच श्रेष्ठ आहेत हे वाक्य माझ्या बोलण्यापूर्वी सुजाता मॅडमने सांगितले. त्याचा धागा धरत त्यांनी सुजाता मॅडम सामाजिक काम करत असताना त्याचसोबत त्या साहित्यिक देखील आहेत. कारण आता त्यांनी जे मार्गदर्शन केले ते अगदी मंत्रमुग्ध करणारे, फारच छान शब्दांचा वापर करून लोकांना समजावत असताना त्यामुळे त्यांची देखील स्तुती केली. त्यानंतर कार्यक्रमास आलेल्या अध्यक्षा डॉक्टर सिसिलिया करवालो ह्या देखील माझ्या कॉलेज मैत्रीण असून त्यांचं देखील कार्य फार मोलाचं आहे. आम्ही एकत्र शिकल्याचा मला फार आनंद आहे असं देखील त्यांनी सांगितले. पुढे ते म्हणाले, काल दिवस जो गेला तो भूतकाळ आणि उद्याचा दिवस जो येणार आहे तो भविष्यकाळ आहे. भविष्याची चिंता करत बसू नका. आजचा वर्तमान काळ आपला आनंदी चाललेला आहे, त्यावर बघा आणि आनंदित राहा, खुश राहा. भविष्याचा विचार करून दुखी होऊ नका, चिंता कसलीच करू नका. ईश्वराचे आभार माना आणि नेहमी आनंदित राहा. कारण काही लोक रात्री झोपतात आणि सकाळी दुसरा दिवस बघू शकत नाही, परंतु ईश्वराने आपल्याला आजचा दिवस दिलेला आहे, अशा शब्दात त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर इतर मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. आलेल्या इतर मान्यवरांनी देखील मार्गदर्शन करून झाल्यावर सौ कल्पना पवार यांनी इतनी शक्ती हमें देना दाता हे गाणे सादर केले.
इतनी शक्ति हमें दे।
त्यानंतर मानसोपचार डॉक्टर सुरेश पाटील यांनी नैराश्य, निद्रानाश यावर अगदी सोप्या भाषेत उपचार सांगितले. आजाराची सुरुवात कशी होते व तो आजार कसा बरा होईल, तसेच आपण स्वतःला व्यस्त ठेवणे, आपले छंद जोपासणे, दुपारी झोपू नये, झोपेची जागा वेळ निश्चित असावी, चालण्याचा, पोहण्याचा व इतर हलके व्यायाम करावे, टी व्ही मोबाईलपासून लांब राहण्याचा प्रयत्न करावा, झोप नैसर्गिक यायला हवी, गोळ्या औषधे घेऊन येऊ नये, म्हणजे बी पी व मधुमेह यावर देखील नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. अशा अनेक समस्या व त्यावर उपाय डॉक्टरांनी समजावून सांगितल्या. त्यानंतर दुपारचे भोजन झाल्यावर इतर करमणुकीचे कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये श्री अनिल तायडे यांनी सूत्रसंचालन केले. पापडी वसई संघाच्या भगिनी कलाकारांनी दिंडी, भारूड आणि गरबा नृत्य करत सर्वांना आनंदी केले. तर इतर काही संघांनी लग्नाची वरात सिने संगीतावर नाच गाणे सादर केले. त्यानंतर श्रीमती अरुणा बापट यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.